नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
सगळ्यांचे खूप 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 आभार मानायचे आहेत. सगळ्यांनी खूप चांगला पाठिंबा दिला आहे यावेळी. गेल्या वर्षी आपण खूप 4.5 वर्ष खूप मेहनत केली, आता आपल्याला त्याचं फळ भेटतोय. की प्रत्येक एक एक गाव गाव आम्ही फिरलो आहे, आम्ही समजलो आहे की तिथे काय काय प्रॉब्लेम चालू आहेत, आम्ही ते समजून गेलेत. आता इलेक्शन आता निवडून तर आलीच आहेत बाबा, मग याच्यानंतर आम्ही हळूहळू एक एक गावाचं निवडून कसं काय आम्ही विकास करू शकतो, सगळे काय कुठे कसं पोचू शकतो या कामाला लागलो आजपासून. परिवर्तन हे दादा तुम्हाला हे पुढच्या अजून 5 वर्षात तुम्हाला दिसूनच येईल. एवढं सगळ्यांनी पाठिंबा दिलाय, बस आता आपलं कोण थांबू नाही शकत विकासापासून.
मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद सांगते, सगळ्यांचे मनापासून मी आभार मानते की तुम्ही एवढं आम्हाला प्रेम दाखवलं. हे जिंकणं आपल्याला खरंच खूप गरज होती. तुम्ही फक्त बघा आता आपण किती विकास करतो आणि प्रगती करतो याच्यामध्ये. विश्वास तर होता लोकांवर, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही की आपण जिंकणार, पण एवढ्या मतांनी आपण लोकांनी एवढं प्रेम दाखवलं आहे, याच्यासाठी सगळ्यांना मनापासून मी खरंच thank you बोलते की एवढं तुमचं प्रेम दाखवलं, एवढा सपोर्ट दाखवला तुम्ही. आता आपण खरं आपल्याला आता कोण थांबू शकत नाही, एवढंच तुम्हाला मी सांगते. वाटतंय ना, बरोबर आहे. एवढं 4.5 वर्ष आपण काम केलं आणि लोकांना हे दिसून होतं आणि आज हे प्रूव्ह झालं की लोकांना ही माहिती आहे की भाऊनी काय केलं आणि पप्पा अजून काय काय करू शकतील. हे बस आम्ही एवढं ते फिरतो आहे, सगळीकडे लोकांच्या अडचणी आम्ही बघतो आहे, तर आम्हाला आता हे खरंच ग्राउंड लेवलला आम्हाला कळते लोकांना आता काय गरज आहे, लोकांना खरंच त्यांची काय अडचणी आहेत. आणि आता आज आपल्याला हे जिंकून झालंच आहे, आता हे सगळ्यांची अडचणी आपल्याला फक्त दूर करायची आहे, याच्यात काही शंका नाही आहे. जसा सपोर्ट आतापर्यंत होता आजच्या दिवशी पण ह्याच्यापेक्षा डबल सपोर्ट आता हे सगळ्यांसाठी येणार आहे. सगळ्यांसाठी आपल्याला खूप काही करायचं आहे फक्त.